सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
ज्येष्ठ नागरिक ही राष्ट्राची संपत्ती आहे, त्यांचा मानसन्मान आणि आदर ठेवा: सुरेश केसरकर. राजर्षी शाहू छत्रपती ज्येष्ठ नागरिक सेवा संघ कोल्हापूर यांच्या वतीने बुधवार दिनांक बावीस एप्रिल रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्यासाठी असणारे कायदे व त्यांच्या समस्यांच्या माध्यमातून मिळणारे लाभ याविषयीच्या चर्चासत्राचे टाउन हॉल बागेतील विरंगुळा केंद्रामध्ये आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख वक्ते सुरेश केसरकर यांनी आपल्या मनोगतामध्ये बदलत्या जीवनशैलीमुळे सध्या अनाथाश्रम, वृद्धाश्रम व संख्येमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. काही ठिकाणी तर मुले नोकरीनिमित्ताने परदेशी असल्यामुळे घरी निराधार वृद्धांना एकाकी जीवन जगणे असह्य होत आहे. ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाने जीवन जगता यावे यासाठी ज्येष्ठ नागरिक कायदा दोन हजार सातची शासनाने अंमलबजावणी केलेली आहे. सदर कायद्यानुसार ज्येष्ठ नागरिकांना संरक्षण व सन्मानाची वागणूक मिळत आहे. ज्येष्ठ नागरिकांना विविध प्रकारच्या लाभाच्या योजना तसेच समाजामध्ये कायदा व सुव्यवस्था यांच्या माध्यमातून त्यांचे जीवन सुखी, समृद्धी तसेच आनंददायी होऊ शकते. यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी सतर्क राहणे आवश्यक आहे. समाजात सामाजिक बांधिलकी व एकी जपण्याचे महत्त्वपूर्ण काम ज्येष्ठांच्या माध्यमातून होत आहे. याचा समाजातील सर्व घटकांना विसर पडता कामा नये. तसेच ज्येष्ठ नागरिक ही देशाची संपत्ती असून त्यांचा मानसन्मान व आदर ठेवणे ही शासनाची तसेच समाजातील सर्वच घटकांची जबाबदारी आहे असे सांगितले. शासनाच्या जिल्हा पातळीवरील सर्वच कमिटी व समितीवरती किमान एक ज्येष्ठ नागरिक सदस्य म्हणून घेणे आवश्यक असल्याचे मत प्रतिपादन करून शहरामध्ये, गावामध्ये, खेड्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र होणे आवश्यक आहे असे सांगितले. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांनी एकत्र येऊन वोट बँक तयार वोट बँक तयार केली पाहिजे, कारण त्याचे बहुमोल योगदानामुळेच देशाची उभारणी झालेली आहे. आज अखेरच्या त्यांच्या उत्पन्नाच्या करार करातूनच देशाचा रहाटगाडा व्यवस्थितपणे सुरू आहे. या प्रमुख कारणास्तव ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र मंत्रालय होणे आवश्यक व गरजेचे असल्याचे स्पष्टपणे सांगितले. ज्येष्ठ नागरिकांना आरोग्यविषयक सेवा व औषधोपचार मोफत तसेच प्राधान्याने मिळणे आवश्यक असून संरक्षण, वाहतूक व नागरी सेवा विशेष श्रेणीच्या रूपात शासनाने उपलब्ध करून द्याव्यात असे मत व्यक्त केले. महाराष्ट्रातील प्रत्येक शहरात, गावात, खेड्यामध्ये ज्येष्ठ नागरिक भवन असावे. ते ज्येष्ठांसाठी नुसते विरंगुळा केंद्र न राहता समाज मंदिराच्या माध्यमातून जातीय सलोखा, एकजूट व राष्ट्रीय एकात्मता जोपासणारे केंद्र ठरावे व यासाठी सर्व ज्येष्ठांनी सकारात्मक विचारसरणी जोपासावी असे सुचविले.
ज्येष्ठाचे विविध प्रश्न सन्मानाने सोडवण्यासाठी काही तज्ज्ञ व अभ्यासू ज्येष्ठ नागरिकांचा गट असावा, तसेच त्यांना लोकप्रतिनिधींचा दर्जा शासनाने देणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन आजअखेर सर्व ज्येष्ठांच्या भरीव योगदानाद्वारे देशाची उन्नती व प्रगती होत आहे. यावेळी शासनाने ज्येष्ठ नागरिकांना विविध सोयी सवलती मिळाव्यात यासाठी जाहीर केलेले शासन निर्णय, शासन धोरणे व त्याची अंमलबजावणी आदीबाबतची इत्यंभूत माहिती दिली. याबरोबरच ज्येष्ठांकडून समाजाची अपेक्षा, त्यामध्ये वैयक्तिक, कौटुंबिक व सामाजिक स्तरावरील ज्येष्ठांची भूमिका आदीबाबत अभ्यासपूर्ण माहिती दिली. ज्येष्ठ नागरिकांसाठी राष्ट्रीय धोरण एकोणीसशे नव्याण्णवच्या अनुषंगाने नमूद धोरणांची व भारतीय संविधानामध्ये नमूद आदेशाची माहिती देऊन राष्ट्रीय धोरणाचा आराखडा, त्यामध्ये आर्थिक सुरक्षा, आरोग्य निगा व पौष्टिक अन्न सुविधा, निवारा, शिक्षण व कल्याणकारी योजना, जीवन आणि मालमत्ता संरक्षण, कृतीची अन्य क्षेत्रे, सेवाभावी संस्था, कुटुंब, संशोधन, मनुष्यबळ प्रशिक्षण, प्रसारमाध्यमे आदींबाबत सविस्तर माहिती सांगितली. राष्ट्रीय धोरणांची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने ज्येष्ठांना विविध ठिकाणी मिळणारे निवासी लाभ, ज्येष्ठ नागरिकांच्या संरक्षणविषयक वॉर्ड योजना, ज्येष्ठ नागरिक शहराचा वृद्धमित्र म्हणून विकास करणे, ज्येष्ठ नागरिकांबाबतचे आर्थिक सुरक्षा धोरण, ज्येष्ठ नागरिकांच्या जीविताचे व मालमत्तेचे संरक्षण, राज्य शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवित असलेल्या योजना व त्यांचे धोरण तसेच त्या धोरणाची अंमलबजावणी, त्या अनुषंगाने राज्य सरकारच्या बत्तीस विभागामार्फत ज्येष्ठांसाठी पुरवण्यात येत असणाऱ्या सुविधा याची सविस्तर माहिती सांगितली. या सर्व प्रशासकीय विभागाच्या माध्यमातून संबंधित प्रशासकीय विभाग प्रमुखांना जी शासन नियमावली आखून दिलेली आहे त्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना उद्भवणाऱ्या त्यामध्ये सामाजिक व आर्थिक सुरक्षेच्या, आरोग्यविषयक, मानसिक स्वास्थ्यविषयक व वैयक्तिक व्यवस्थापन, ज्येष्ठ नागरिकांना शासन, महानगरपालिका व ज्येष्ठ नागरिक संघाकडून अपेक्षापूर्ती व त्यास अनुसरून फलनिष्पत्ती आदी समस्यांबाबत संबंधितांचे प्रबोधन केले. यामुळे ज्येष्ठांच्या सुरक्षेला अधिक धोके निर्माण होत आहेत. त्यामुळे शासनाने वैयक्तिक पातळीवर लक्ष देणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन केले. ज्येष्ठांचे राहणीमान, ज्येष्ठ नागरिक धोरणाची उद्दिष्टे, ज्येष्ठ नागरिकांसाठी करमणूक व विरंगुळा केंद्र तयार करणे, ज्येष्ठ नागरिकांसाठी वसाहती तयार करणे, ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यासंदर्भातील धोरणे, ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक सुरक्षितता, ज्येष्ठ नागरिकांच्या निवाऱ्याची सोय करणे, ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना, ज्येष्ठ नागरिकांसाठी कायदेशीर मदत, ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र आयुक्तालयाची स्थापना, ज्येष्ठ नागरिकांसाठी वृद्धाश्रम, ज्येष्ठ नागरिकांसाठी मातोश्री वृद्धाश्रम व त्यांच्या लाभाचे स्वरूप आदींची सविस्तर माहिती दिली. यावेळी ज्येष्ठ नागरिकांना वेळोवेळी उद्भवणाऱ्या समस्या व अडचणींना अनुसरून विविध प्रश्नोत्तरामध्ये सर्वच उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग दर्शविला आणि स्वतःच्या विविध समस्यांबाबत सविस्तर चर्चा केल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्रीकांत अडिवरेकर यांनी प्रास्ताविक केले व सौ आवटी यांनी खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या गीतगायनाने कार्यक्रमाची सुरुवात केली.
सेवा संघाचे अध्यक्ष के बी गुरव यांनी प्रमुख वक्ते सुरेश केसरकर यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी या महिन्यात ज्येष्ठ सभासदांचा वाढदिवस आहे. तसेच ज्यांनी वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केली आहेत त्यांचा सुरेश केसरकर यांच्या हस्ते शाल व पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. आर डी नार्वेकर यांनी मार्गदर्शन केले तर कार्यक्रमाचे आभार कावजी कदम यांनी मानले. यावेळी सर्वच ज्येष्ठ नागरिकांनी चर्चासत्रामध्ये सहभाग घेतला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नार्वेकर, संजय सासने, प्रमोद गिरी, एन एन पाटील, मानसिंग जगताप तसेच सेवा संघाचे सर्व पदाधिकारी, सदस्य व उपस्थित सर्वांनी विशेष परिश्रम घेतले.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.